नमस्कार, आपण आज पाहणार आहोत अर्ध मत्स्येंद्रासन आणि पूर्ण मत्स्येंद्रासन. पहिले मी तुम्हाला आसन दाखवते, मग आपण याचा सराव बघूया. हे आहे अर्ध मत्स्येंद्रासन. आणि हे आहे पूर्ण मत्स्येंद्रासन. हे आसन तुम्ही बघितलं की तुम्हाला ध्यानात येईल की आपल्या पाठीच्या कण्याला पीळ मिळतोय, आपल्या पोटाला पीळ मिळतोय, कमरेला पीळ मिळतोय आणि यामुळे आपल्या पोटातल्या आतल्या अवयवांचं आरोग्य अगदी उत्तम राहतं. प्लीहा, यकृत, स्वादुपिंड या सर्व अवयवांमध्ये रक्तसंचार उत्तमरित्या होतो. तसंच या सर्व अवयवांच्या पेशी ज्या आहेत त्या उत्तेजित होतात. त्याचबरोबर पाठीच्या कण्याला सुदृढता मिळते, बळकटता मिळते, कमरेला सुद्धा उत्तम व्यायाम घडतो, पायांमध्ये रक्तसंचार उत्तम घडतो आणि त्यामुळे सर्व बाजूने आपण बघायला गेलो तर हे आसन जे आहे ते आपल्याला अतिशय उपयोगी ठरतं. अनेक रोगांवर उपचार म्हणून हे आसन तुम्ही करू शकता. डायबिटीजसाठी हे आसन खूप उत्तम आहे. त्याचबरोबर हे आसन केल्यामुळे आपल्या शरीरातली लवचिकता जी गेलेली आहे ती पुन्हा आपण मिळवू शकतो आणि जो जडपणा आहे तो घालवू शकतो, म्हणजे मोकळेपणा आपण आपल्या शरीराला देऊ शकतो. तर हे आहे अर्धमत्स्येंद्रासन. आता बघा, आपण जरा अजून पहिल्यापासून सुरुवात करू. पहिले दंडासनात बसायचंय. या स्थितीमध्ये बसल्यानंतर याच सरावमधून तुम्ही पुढे जाऊ शकता, कारण दंडासन एकदा का जमायला लागलं की पुढच्या ज्या स्टेप्स आहेत त्या आपल्याला सोप्या होतात. त्यामुळे हे लक्षात घ्यायचंय. पहिले हा पाय सरळ ठेवायचा आहे, दुसरा पाय गुडघ्यातून वाकवून जो पाय तुम्ही वाकवलेला आहे त्याच्या अपोजिट हात गुडघ्याच्या पुढून घ्यायचा आहे, असा फिरवून. ठीक आहे. हा फिरवल्यानंतर याच पायाला पकडून आता पोटाला पीळ द्यायचा आहे. जेव्हा तुम्ही दंडाने या पायाला दाबणार तेव्हा इथे पीळ बसणार. जर तुम्ही हात असा अधांतरी ठेवलात किंवा तुमचं पोट जास्त आहे आणि पाठीला पोक आलं आणि तुम्ही असं केलं तर या आसनामध्ये पीळ बसणार नाही, हे पहिले लक्षात घ्या. त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने दाब द्यायचा आहे आणि पूर्णपणे पाठीला आणि पोटाला फिरवायचं आहे.
काही जणांना हे सुद्धा अवघड जातं जमायला, तर अजून काय सोपी पद्धत आहे ते पण बघूया. तुम्ही काय करा, एखादी उशी घ्या, ती उशी खाली ठेवा, उशीवर तुम्ही बसा. आता मी छोटी उशी घेतली, याच्यापेक्षा जाड उशी घेतली तरी सुद्धा चालेल. आणि हा पाय फोल्ड करून पुन्हा त्याच पद्धतीने हात फिरवून घ्या. आता काय झालं, मगाशी मला जितका ताण पडत होता खाली बसल्यानंतर हात फिरवून घ्यायला तेवढा पडत नाही, अजून जरा सोपं झालं असं. तर हे आता तुम्ही करून बघा, तुम्हाला सुद्धा जाणवेल. आता काय होतं, काही जणांचे हात आहेत ना ते असेच राहतात, म्हणजे स्टिफनेस सुद्धा असतो आणि पोट सुद्धा असतं, तेव्हा हात पुढेच जात नाही. मग काय करायचं, पीळ बसणं फार महत्वाचं आहे की नाही, आपल्याला पोटाला फिरवायचं आहे. मग आपण काय करायचं, तर या हाताने अशा पद्धतीने पायाला पकडायचं. आता इथे तुम्ही असं पकडलं की तुमचं पोट फिरणार, इथे दाब दिला की पोट फिरणार आणि कमरेतून तुम्हाला ट्विस्ट करायचं आहे. मग तुम्ही असं सुद्धा हे आसन करू शकता. आलं लक्षात? अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा करायचं आहे. नेमकं लक्षात काय घ्यायचं आहे की आसन जर आपल्याला जमवायचं असेल तर त्याला भरपूर पद्धतीने मार्ग आहेत, फक्त सातत्याने सराव असला पाहिजे. कारण आपण काय करतो, एकदा सुरुवात केली आणि आपल्याला असं वाटतंय की जसं दाखवलेलं व्हिडिओमध्ये किंवा पुस्तकामध्ये तसं काय मला जमत नाहीये, मग आपण तो सराव सोडून देतो. आणि असा पण प्रश्न असतो की कधी जमणार हे आसन, कितीही वेळ लागू दे ना, दहा वर्ष लागली तरी सुद्धा चालेल, आपल्याला हे साध्य करून कुठे जायचंय. आपल्याला हे फक्त व्यायाम आपल्याकडून घडला पाहिजे दररोज नित्य नियमाने, आणि त्यासाठी हा हळूहळू सराव करणं फार महत्त्वाचं आहे. मध्ये खंड पडला तर तुम्हाला पुन्हा पहिल्यापासून सुरुवात करावी लागेल. त्यामुळे सातत्याने जर करत राहिलात तर दंडासन स्थितीपासून ते या आसनापर्यंतचा जो सराव आहे तो तुम्हाला अगदी सहज एक महिन्यात सुद्धा जमू शकतो, दोन महिने लागतील, पण सातत्याने करणं फार महत्त्वाचं आहे. हे पहिले लक्षात घ्या. आता पुढे आपण जाऊया. आता पाय फोल्ड करून आपण अशाच पद्धतीने हे आसन करायचं आहे. खालचा पाय मी असा गुडघ्यातून वाकवलेला आहे आणि पुन्हा तशीच स्थिती. या पोझिशनमध्ये सुद्धा तुम्ही उशी घेऊन या उशीवर बसून मग हे आसन केलं तर अजून सोपं जाईल.
आता हे अर्ध मत्स्येंद्रासन पुढे सरावानंतर पूर्ण मत्स्येंद्रासनापर्यंत पोहोचतं. म्हणजे काय, तर ही मांडी आपण, हा पाय जो आहे तो या मांडीवर ठेवलेला आहे आणि हा जो पाय आहे तो गुडघ्यातून वाकवून असा या बाजूला घेतलाय. बघा, या गुडघ्याच्या पलीकडे घेतलेला आहे. मगाशी माझा हा पाय खाली होता म्हणून ते जरा सोपं होतं, पण अवघड कुठे झालंय, हा पाय वर आला आणि हा पाय या गुडघ्याच्या मागे गेलेला आहे. आता इथून पुढे आपल्याला जो पाय फोल्ड केलेला आहे त्याच्या अपोजिट हात फिरवून घ्यायचा आहे. कमरेला ट्विस्ट द्यायचे आणि मान सुद्धा फिरवायची. आता ही आसनं जमण्यासाठी पोश्चरल ट्रेनिंग सुद्धा फार महत्वाची आहे. मगाशी मी तुम्हाला दंडासन दाखवलं, ते आसन आहे. त्यानंतर पर्वतासन आहे. ट्विस्टिंग आहे. या विविध आसनांनी तुम्ही हे आसन साध्य करू शकता. आता इथे लक्षात घ्यायचंय की सराव कसा केलेला आपण सुरुवातीपासून, तो सातत्याने जर केला तर आपण अर्ध मत्स्येंद्रासन साध्य करू शकतो. आणि हळूहळू जशी जशी तुमची लवचिकता वाढेल, जसं तुमचं शरीर वळण घेत जाईल, तसं तुम्ही पूर्ण मत्स्येंद्रासनाकडे जा. आणि पूर्ण मत्स्येंद्रासनाकडे जाण्यासाठी जास्त त्रास घेऊ नका, आरामात करा. आणि तुमचं आसन माझ्यासारखं दिसावं असं नको, तर तुमचं आसन तुमच्या शरीर प्रकृतीनुसार आणि तुमचं शरीर जसं वळण घेतंय तसंच दिसलं पाहिजे आणि तसाच तुम्ही सराव हळूहळू वाढवत चला. धन्यवाद.